अचानक Heart attack होऊन मृत्यू होणं याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे किंवा अचानक काही लोकांना दम लागायला लागतो, छातीत दुखायला लागतं आणि तपासणी अंतर्गत कळतं की हृदयामध्ये ब्लॉकेजेस आहेत. मग हे ब्लॉकेजेस किंवा Heart attack हे अचानक येतात का? तर याचं उत्तर आहे नाही. कारण हे येण्याआधी शरीरावरती काही साईन्स दिसत असतात किंवा शरीर काही लक्षणं दाखवत असतं आणि जर ते आपण लक्षणं ओळखली नाही तर मग असं अचानक हृदयविकाराचे प्रॉब्लेम्स होतात किंवा अचानक Heart attack येऊ शकतात. मग हे कुठले साईन आहेत की जे आपल्याला इझिली ओळखता येतील आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती उपाययोजना करता येतील? तर आपले डोळे जे आहेत ह्या डोळ्यांवरून आपल्याला कळेल की आपल्या शरीरामध्ये किंवा हार्टमध्ये ब्लॉकेजेस आहेत की नाही. आश्चर्य वाटते ना की डोळे कसे सांगतील की हार्ट ब्लॉकेजेस आहे असं? तर याचं उत्तर मी तुम्हाला सांगते की जेव्हा शरीरामध्ये अतिरिक्त कोलेस्ट्रॉल साठायला लागतं ते तेव्हा ब्लडस्ट्रीममधून किंवा ब्लडमधून सेपरेट होतं आणि मग ते रक्तवाहिन्यांच्या जे आतलं स्तर आहे किंवा रक्तवाहिन्यांची जी काही वॉल आहे, भिंती आहे, त्याच्यावरती ते डिपॉझिट व्हायला लागतं आणि त्याच वेळी ते एक्स्ट्रा जे कोलेस्ट्रॉल आहे ते ब्लडमधून निघून ते तुमच्या त्वचेचे जे काही टिश्यूज आहेत किंवा सेल्स आहेत तिथं ते डिपॉझिट व्हायला लागतं. आणि हे डिपॉझिट होत असताना स्किनमधली किंवा शरीरातली इम्युन सिस्टीम फाईट करते की ते वॉशआउट व्हावेत म्हणून, पण ही इम्युन सिस्टीम तेव्हा कमी पडते आणि मग ते फोमच्या स्वरूपात पिवळसर असा कोलेस्ट्रॉल तुमच्या त्वचेवरती साठायला लागतो आणि ते पहिल्यांदा तुमच्या डोळ्यांवरती दिसतं की ते अतिरिक्त जे कोलेस्ट्रॉल आहे ते तुमच्या डोळ्यांच्या ज्या पापण्या आहेत तिथली जी त्वचा आहे त्याच्यावरती ते पिवळसर स्वरूपाचे चट्टे किंवा असे हे पिवळसर पुरळ त्या डोळ्यांच्या पापण्यांच्या भोवती दिसायला लागतात आणि हे थोडेसे असे मऊसर असतात. मऊसर पिवस पिवळट जे काही चट्टे किंवा पुरळ असतात त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण त्याच वेळी तुमच्या रक्तवाहिन्यांच्या वॉलमध्ये सुद्धा अतिरिक्त कोलेस्ट्रॉल डिपॉझिट व्हायला सुरुवात झालेली असते. हे साईन्स जेव्हा तुम्हाला कळतात, लक्षात येतात, तेव्हा समजायचं की तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त कोलेस्ट्रॉल वॉलमध्ये डिपॉझिट झालेला आहे आणि पुढे जाऊन तुम्हाला हार्ट ब्लॉकेजेस किंवा पुढे त्याचा कॉम्प्लिकेशन्स म्हणून अचानक हृदयविकाराचा झटका होऊ शकतो. मग हे शंभर टक्के टाळायचे असतील तर अशा साईनकडे किंवा अशा लक्षणांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. असे जे काही कोणाला काही साईन्स असतील, डोळ्यांच्या आजूबाजूला पिवळसर झालं असेल, त्याच्यात अजून एक साईन तुमचं शरीर देतं, म्हणजे तुमच्या डोळ्याच्या खाली एअरबॅग्स तयार होतात आणि त्या एअरबॅग्स थोड्याशा अशा टफ असतात, तेव्हा सुद्धा समजायचं की तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त कोलेस्ट्रॉल साठलेलं आहे. मग त्याची उपाययोजना म्हणून तुम्ही पहिलं जे काही तेलकट, तळलेलं, अतिरिक्त जे काही फॅट असलेले पदार्थ खात असाल ते सगळे कट डाऊन करा, व्यायाम चालू करा, वेळेवर जेवा आणि तुमच्या जवळच्या डॉक्टरला तुम्ही कन्सल्ट करा की अशा गोष्टी आहेत आणि मग तुम्ही रक्ताच्या तपासण्या करून समजून घ्या की कोलेस्ट्रॉलची लेवल किती वाढलेली आहे आणि त्याच्यावरती उपाययोजना करा. आयुर्वेदामध्ये कोलेस्ट्रॉल वाढलेले असेल त्याच्यावरती बरेचसे उपचार सांगितलेले आहेत. तुम्ही ती उपचार पद्धती सुद्धा अवलंबू शकता, ज्याच्यामध्ये जे रक्तवाहिन्यांमध्ये जे काही कोलेस्ट्रॉल असतं ते कमी होण्यासाठी बरेच महिने लागतात, पण आयुर्वेदिक थेरपीने हे जे काही वाढलेलं कोलेस्ट्रॉल आहे ते काही महिन्यांमध्येच कमी होऊन हे पुढचे धोके सुद्धा तुम्हाला टाळता येतात. त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका आणि लागलीच असे काही तुम्हाला साईन्स दिसत असतील तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.